माननीय श्री संदीप नराव आसाराम भुमरे जी.
छत्रपती संभाजीनगर मध कन्नड छत्रपती संभाजीनगर कन्नड चाळीसगाव धुळे नॅशनल हायवे क्रमांक बावन्न यावरती कन्नड ते चाळीसगाव पोर्शनमध्ये घाटात हायकोर्टाच्या सूचनेप्रमाणे हेवी ट्रॅफिक ही बंद केलेली आहे.
आप बैठिएगा प्लीज.
त्यामुळे संभाजीनगर ते चाळीसगाव जाताना ही सर्व ट्रॅफिक नांदगाव मार्गे वळवण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, यामुळे कमीत कमी एकशे वीस किलोमीटर अंतर वाढत असून याचा सर्वसाधारण व्यापार वाहतुकीला मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या ठिकाणी टनेल प्रपोज केलेला असून टनेलचं काम लवकरात लवकर व्हावे अशी मी आपल्याला विनंती करतो.
माननीय
तसेच नॅशनल हायवे बावन्न छत्रपती संभाजीनगर ते तेलवाडी या रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहे.
गोगोई जी, kindly be seated, kindly be seated. बैठिए, हाँ बैठ के बात.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून रस्ते व परिवहन मंत्री महोदयांना विनंती करतो की ज्या ठेकेदाराच्या माध्यमातून हे निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आलेले आहे त्या ठेकेदारावर त्वरित दंडात्मक कारवाई करण्यात यावी आणि ह्या रस्त्यावरील औट्रम घाटामध्ये प्रलंबित असलेल्या बोगद्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी विनंती करतो, जेणेकरून सदरील घाटात वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न दूर होईल.